मित्रांनो, मागच्या काळामध्ये डॉक्टर कोल्हेंना आपण निवडून दिलं, परंतु कोल्हेंनी पाच वर्षाच्या करता जो संपर्क माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ठेवायला पाहिजे होता, माझ्या खेड विधानसभा मतदारसंघामध्ये ठेवायला पाहिजे होता, तशा पद्धतीनं संपर्क त्यांनी ठेवला नाही. ते म्हणायचे की दादा मला आता राजीनामा द्यायचा आहे, मला हे नकोय, मला हे असह्य झालेलं आहे, मी सेलिब्रिटी आहे, मी अभिनेता आहे, मी त्या ठिकाणी नाटककार आहे, मी कलाकार आहे आणि माझं हे काम नाही. मला माझ्या कलेला महत्त्व द्यायचं आहे, मला माझ्या चित्रपटांच्या भूमिकेला महत्त्व द्यायचं आहे, त्याच्या शूटिंगला महत्त्व द्यायचं आहे, ज्या मालिका चालतात त्या मालिकेच्या शूटिंगला महत्त्व द्यायचं. ह्याबद्दलचा सतत त्यांनी आग्रह माझ्याकडे धरला. मी त्यांना सांगत होतो, मधूनच राजीनामा देणं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना आवडणार नाही. त्यांनी मोठ्या हिमतीनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, पाच वर्षाच्या करता दिलेलं आहे, तुम्हाला त्यांची कामं करावी लागतील. परंतु अनेक बैठकामध्ये स्वतः आता दिलीपराव मोहिते इथं बसलेले आहेत, त्यांना विचारा, कालवा सल्लागार समितीमध्ये देखील ते हजर राहायचे नाही, अनेक डी पी डी सी मध्ये देखील डॉक्टर कोल्हे हजर राहायचे नाही. खरं तर आम्ही ज्यावेळेस निवडून जातो, मी पण माझ्या बारामती तालुक्यातनं सात वेळेला आमदार झालो, एक वेळेला खासदार झालो, परंतु मित्रांनो मी पदावर असो नसो, मी विरोधी पक्ष नेता असो, आमदार असो, राज्यमंत्री, मंत्री, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री कुणी असलो तरी मी मिटिंगला हजर राहत असतो. का? तर शेवटी ज्या भागातल्या लोकांचं आपण प्रतिनिधित्व करतो त्यांची बांधिलकी ही आपल्याशी जोडली गेलेली असते. त्यांना वाऱ्यावर सोडून कसं चालेल? बरेच जण म्हणायचे आम्हाला शिफारस पत्र देत नव्हते, आम्हाला ऍडमिशनच्या बाबतीमध्ये मदत करत होत नव्हते, आमच्या भागामध्ये तर पाच वर्षामध्ये आलेच नाही, आम्हाला कधी काही विचारपूस पण केली नाही. असं कुठल्याही लोकप्रतिनिधीनं करून चालत नाही. जनता त्या गोष्टी लक्षात ठेवते. जनता मग त्यांच्याकडे पुन्हा मताला गेल्यानंतर जाब विचारते की का रे बाबा पाच वर्ष कुठं झोपा काढत होता, आत्ता भेटायला आला, आत्ता तुम्ही आम-, तुम्हाला आम्ही आठवलो काय? अशा प्रकारचा पण अनुभव राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आमच्या कानावर आलेला आहे. म्हणून यावेळेस महायुतीनं सगळ्या आम्ही सहकाऱ्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील जे पूर्वी तीन वेळेला आपले खासदार होते त्यांना आता पुन्हा खासदार करण्याच्या करता त्यांना महायुतीचं घड्याळाचं चिन्ह देऊन उभं केलेलं आहे. त्या तेरा तारखेला तुमचं मतदान आहे सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. आपण आपलं पवित्र बहुमोल मत, पहिलीच पेटी आहे, मतपेट्या तीन आहेत, एक पहिली, एक दुसरी, एक तिसरी. पहिल्या पेटीमध्ये नंबर एक ला आपल्या शिवाजीराव आढळराव पाटलांची खूण आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून तुमचं पवित्र बहुमोल मत आढळराव पाटलांना द्यावं अशी विनंती करायला मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे.